नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर येथील क्षत्रिय समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला उपस्थिती लावली. याप्रसंगी क्षत्रिय समाजाच्या वतीने माझा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. तसेच माझ्या उमेदवारीला पाठिंबा दर्शवून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आगामी लोकसभा निवडणूक ही देशासाठी अतिशय महत्त्वाची असून पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा खंबीर नेतृत्व ही देशाची गरज आहे. या पार्श्वभूमीवर माननीय मोदीजींच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत क्षत्रिय समाज बांधवांनी मोदीजींना साथ देण्यासाठी सोलापूर मतदारसंघातून मोदीजींच्या शिलेदारालाच मोठ्या बहुमताने निवडून आणू असा संकल्प केला. याच प्रसंगी माजी मंत्री व उत्तर सोलापूरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार मालक देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने क्षत्रिय समाज बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.